हाय एव्हरीवन, तर आज आपण मशरूम बिर्याणी बनवणार आहोत. तर दिसायला तर चिकन बिर्याणीसारखीच दिसते आणि चवीला तर अप्रतिम झाली होती. तर मी इकडे मेन्शन करत आहे ते सगळं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. तर इकडे मी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तो तांदूळ 1-2 पाण्याने व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. आणि त्यानंतर 1 ते 1.5 तांब्या पाणी आपल्याला गॅसवरती एका मोठ्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा धुतलेला जो तांदूळ आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर 2 इलायची, 1 चक्रीफूल आणि एक मोठं लिंबू मी स्लाइसमध्ये कट करून ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे त्याच्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल यासाठी ॲड करायचं की भात आपला सुट्टा सुट्टा होतो. तर इकडं व्यवस्थित असं सगळं टाकल्यानंतर ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती भात शिजवून घ्यायचा आहे. तर तो भात आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचा आहे. तर इकडे मी भातामध्ये मीठ टाकायला विसरले होते, तर तेही आपण ॲड करून घेतलेलं आहे. आणि इकडं आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये आपण जो बारीक कट करून घेतलेला कांदा होता तो थोडासा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे टोमॅटो आपण चिरून ठेवले होते तेही ॲड करून घ्यायचे आहेत. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. आणि त्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर इकडं कांदा टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत, ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. ते थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे मशरूम मॅग्नेट करून घेणार आहोत. तर कट केलेलं मशरूम एका भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही, 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर इकडं 1 चमचा मीठही टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला जी हिरवी मिरची कट केलेली होती तीही त्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते एक 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. आणि इकडं टोमॅटो आणि कांदा आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण आणि आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. तर इकडं ते सगळं मिक्सर जारमध्ये थंड करून मगच ॲड करायचं आहे. आणि ते थंड झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इकडं वाटण आपलं व्यवस्थित असं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम फाईन आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इकडं ज्या कढईमध्ये आपण कांदा टोमॅटो परतवून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये 1-2 चमचा जिरे मोहरी, ते जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की जे मॅग्नेट केलेलं आपण मशरूम होतं ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित त्याला एखादा मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घरचा जो मसाला होता तो मी ॲड केलेला आहे 1 चमचा. आणि आपल्याला इकडं शाही बिर्याणी मसाला जो मिळतो दुकानामध्ये रेडीमेड तो मी एक 10 वाला ॲड केलेला आहे. तर या शाही बिर्याणी मसाल्यामुळेच ह्या बिर्याणीला छान टेस्ट आली होती. तर इकडे आपण जे वाटण वाटून ठेवलेले होते कांदा टोमॅटोचे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एक 5 मिनटं आपल्याला ते व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्याला एक 5 ते 7 मिनटं मशरूम सॉफ्ट होईपर्यंत त्याला झाकून शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे छान अशी आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामधली अर्धी ग्रेव्ही आपण ती प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण याच कढईमध्ये आपण बिर्याणी ला दम देऊन घेणार आहोत. तर एवढं सगळं करेपर्यंत आपला भातही व्यवस्थित शिजलेला होता. तर इकडं मशरूमवरती थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जो भात आपण शिजवून त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तो असा आपल्याला चारी बाजूने त्या मसाल्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि इकडं मी थोडंसं तूप घातलेलं आहे. तर तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीरही त्याच्यावरती ॲड केलेली आहे, पण तुपाने छान टेस्ट येते त्याच्यामुळे मी तूप ॲड केलेलं आहे. आणि जो आपण अर्धा मसाला प्लेटमध्ये काढून ठेवला होता तो इकडे भातावरती परत एकदा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जो आपण अर्धा भात शिल्लक ठेवला होता तो त्या या मसाल्यावरती परत एकदा टाकून घ्यायचा आहे. जसं आपण चिकन बिर्याणीला किंवा दम बिर्याणीला जसा दम लावून घेतो तसंच सेम याला सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर एकदम सिंपल आहे, सगळ्यांनाच येतं, पण मी माझी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. सेम तीच प्रोसेस मी पुन्हा एकदा करून घेऊन हे आपल्याला लो फ्लेमवरती एक 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचा, वाफळून घ्यायचा आहे. इकडं आपली बिर्याणी व्यवस्थित अशी रेडी झालेली आहे. तर इकडे मी सर्व करून घेत आहे. तर तुम्हाला आजची मशरूम बिर्याणी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि बनवल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती. तर चला मी करते एन्जॉय. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.